श्री स्वामी समर्थ मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती रात्री जेवणानंतर हे एक छोटेसे काम करतो त्याला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. त्याच्यावर आलेली सर्व संकटं निवारण होतील. त्याच्या घरी माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा या दोघींचाही वास राहील. त्याच्या घरामध्ये काहीही कमी पडणार नाही. त्याला आयुष्यामध्ये कधीही धनाची कमतरता भासणार नाही. असा व्यक्ती कितीही गरीब असला तरी तो धनश्रीमंत होईल आणि जीवनभर माझे त्याच्यावर कृपा आशीर्वाद राहतील. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जो व्यक्ती रात्री जेवणानंतर हे कार्य करतो त्याला श्रीमंत होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. त्याच्या जीवनामध्ये कितीही कठोर परिस्थिती आली तरी मी त्याची साथ देईल. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रात्री जेवणानंतर कोणते एक कार्य करावे ज्यामुळे आपले जीवन खूप सुखकर होईल. जीवनामध्ये आपल्याला कधीही धनाची कमतरता भासणार नाही. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की कृपया चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्णा, जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक अत्यंत गरीब माणूस होता. गरीब कुटुंब होतं. तो गरीब व्यक्ती जेवायला बसला तेव्हा त्याची पत्नी जी होती तिने डाळ, भात, भाजी, पोळ्या हे सर्व जेवण बनवलं होतं. हे सर्व पदार्थ तिने एका ताटामध्ये वाढून, घरात जे काही बनवलं होतं ते सर्व ताटात वाढून तिने जेवणाचे ताट तयार करून घेऊन येते. तो माणूस जेवायला बसला होताच, तेवढ्यातच दारात एक महात्माजी भिक्षुक आले आणि ते म्हणाले, हे भाऊ, भिक्षाम देही. हे दादा, मी खूप उपाशी आहे, मला खूप भूक लागली आहे, मला काही जेवण मिळेल का? मी खूप दिवसांपासून उपाशी आहे. तो माणूस बिचारा जेवायला बसलाच होता. समोर ताट आहे आणि दारात एक उपाशी माणूस उभा होता. त्या माणसाने आदरपूर्वक त्याला बोलवलं, या महात्माजी, आपण कुठून आला आहात? आमचे भाग्य खूप मोठं आहे की तुम्ही आमच्या घरी आले आहात. तुमचे पाय आमच्या दारी लागले आहेत. आमचं खूप मोठं भाग्य. ते तपस्वी महात्मा होते. आसन देऊन त्यांना जेवायला बसवले. स्वतःसाठी तयार केलेले ताट त्याने त्या तपस्वी महात्माजींना दिले. त्या गरीब व्यक्तीच्या घरात जे जेवण बनवलं होतं ते अगदी थोडंसं बनवलं होतं. ते दोघीही पती पत्नी या दोघांकरिताच, कारण घरात काहीच जास्त नव्हतं. घरात जेवढं होतं तेवढं जेवण बनवलं होतं. थोडीशी डाळ, भात, भाजी आणि ते सुद्धा कधी कधी ते मागून आणून खात असत. जे मिळेल तेच खात असत. आज जे जेवण बनवलं होतं ते त्यांच्यासाठी देखील खूप कमीच होतं.
आता अतिथी आले म्हटल्यावर तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला. महात्माजी जेवण करू लागले. महात्माजी म्हणाले, आणखीन आणा, आणखीन थोडं जेवण मिळेल का? आता अतिथी जेवण करत आहे म्हटल्यावर नाही कसं म्हणायचं, म्हणून मग त्याच्या पत्नीने सांगितले की या फक्त शेवटच्या 2 पोळ्या आहेत ज्या शिल्लक आहेत. तेव्हा बाहेर जेवायला बसलेल्या महात्माजींनी तेवढं ऐकलं. आता त्यांच्याकडे फक्त 2च पोळ्या उरल्या आहेत, बाकी काहीच नाही. तो गरीब माणूस 2 पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला, महाराज हा प्रसाद घ्या. महात्माजींनी त्यांना विचारले, 2 पोळ्या देऊ का? त्यावर महात्माजी म्हणाले, नको नको, आत्ता नको. त्यांनाही समजलं की हे लोक खूपच गरीब आहेत, मग मी दोन्ही पोळ्या खाल्ल्या तर हे काय खाणार, म्हणून त्यांनी पोळ्या घेण्यास नकार दिला. महात्माजींना त्या गरीब माणसाने हात जोडून सांगितलं की तुम्ही आमचे अतिथी आहात, तुम्ही पोटभर जेवण केल्यावर आम्हालाही बरे वाटेल. महात्माजी म्हणाले, ठीक आहे, मग एक पोळी ठेवा. आणि त्यांनी एक पोळी ठेवली आणि दुसरी पोळी शिल्लक ठेवली. त्या महात्माजींनी म्हणजे अतिथींनी डाळ, भात, भाजी सर्व काही खाल्लं आणि 5 पोळ्या खाल्ल्या. पोटभर खाल्ल्यावर आनंदी झाले. 5 पोळ्या खाऊन त्यांचे पोट भरले आणि त्यांच्या मार्गाने निघून गेले. त्या गरीब माणसाच्या घरी दोघे नवरा बायको जेवणाचे उरले होते. त्यांनी जेवणाची सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले. उरलेली थोडीशी भाजी, थोडासा भात, थोडीशी डाळ जे काही शिल्लक होते ते घेऊन त्यांनी ताट तयार केलं आणि उरलेली एक पोळी ती दोघांनी अर्धी अर्धी घेतली. मग त्या दोघांनी जेवण केलं. आपण विचार करा की आता अर्ध्या पोळीने कोणाचं पोट भरेल का? जे लोक दिवसभर उपाशी आहेत, ज्या माणसांनी काहीही खाल्लं नव्हतं, संध्याकाळीही काही मिळालं नव्हतं, फक्त एकच वेळेस जेवायला मिळतं, नाश्ता वगैरे तर यांच्याकडे नसतोच, असं काहीच नसतं, फक्त अर्धी पोळी मिळाली, त्यांनी त्या अर्धी पोळी खाल्ली. दोघांनी थोडं थोडं खाल्लं. जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा ते हात धुवायला बाहेर गेले. पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुवत असत, कारण ही परंपरा आहे की ताटात हात धुतले जात नाहीत. तुम्हीही पाहिलं असेल की लोक ताटात हात धुवत नाहीत, तर बाहेर जातात आणि हात धुतात. आजही अनेक लोक असे आहेत जे ताटात हात धुवत नाहीत. इतक्या मोठ्या भंडाऱ्यात जिथे 30 ते 40 हजार लोकांचं जेवण बनतं, तिथेही कोणी ताटामध्ये हात धुवत नाही. ताटात हात न धुण्याचा एक नियमच आहे. जुने खूप लोक आहेत जे घरात जेवण करतात, मात्र जेवण झाल्यावर बाहेर अंगणात हात धुण्यासाठी जातात. पण आजकालची पिढी जेवण झाल्यावर त्याच ताटात हात धुतात. आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या ताटावरून उठून जाऊन बाजूला हात धुवायला पाहिजे याचाही कंटाळा करतात. म्हणजे वॉश बेसिंगपर्यंत जाऊन हात धुवू शकत नाही, तिथेच बसून ताटात हात धुतात. आणि हात कधीही ताटात धुवायचा नसतो. जेवण व्यवस्थित करा.
तुमच्या ताटात जे अन्न आहे त्याचा एक एक दाणा देवाला अर्पण करा. अनेक लोकांचा नियम असतो की जेव्हा जेवणाचे ताट समोर येते तेव्हा त्यांच्या जेवणाच्या ताटातून थोडेसे अन्न देवाच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण ग्रहण करतात. पाणी जेवणाच्या ताटाच्या चारी बाजूनी फिरवतात, मग जेवण स्वीकारतात. कारण देवाला भोग लावल्यावर जेवण जेवण राहत नाही, तर ते प्रसाद बनतं. त्या प्रसादाचा एक एक दाणा खाल्ला पाहिजे, तो फेकू नये. म्हणून ताट स्वच्छ करून जेवण करावे. ताटात उष्टे अन्न शिल्लक ठेवू नये. आता ते लोक नवरा बायको त्यांनी अर्धी अर्धी पोळी खाल्ली, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यासाठी गेले. त्यांनी हात धुतले, अंगण होते तिथे त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता, ज्याच्याबद्दल तुम्हाला माहीतच असेल. साप आणि मुंगसाच्या लढाईमध्ये मुंगूस जिंकतो. तो मुंगूस तिथेच बसलेला होता. त्या व्यक्तीने हात धुतल्यावर त्याचं पाणी मुंगसाच्या पाठीवर म्हणजे शेपटीवर पडते. त्यामुळे मुंगसाचा रंग बदलतो आणि सोनेरी होतो. त्या सोनेरी मुंगसाने त्याची शेपटी पाहिली. त्या व्यक्तीला म्हणाला, बाहू, तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं आणि याचा अर्धा मागचा भाग जो आहे तो सोनेरी झाला आहे. माझा रंग बदलला आहे, माझी शेपटी सोनेरी झाली आहे. आता माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका, म्हणजे मी सुंदर होईल. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, मी तर माझे हात धुवून घेतलेले आहेत. मुंगूस म्हणाला, ठीक आहे भाऊ, काही हरकत नाही. तुम्ही हे सांगा, तुमचे हात धुतलेले पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला, सोनेरी कसा झाला? आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचं आहे. आता हे शरीर अर्धच सोनेरी झालेलं आहे, पूर्ण शरीर सोनेरी कसं होईल? उद्या मी वाटलं तर परत येतो आणि तुम्ही माझ्या शरीरावर उद्या परत हात धुवा. तो गरीब व्यक्ती म्हणाला, नाही, आता तू धर्मराज युधिष्ठिरांच्या राज्यात जा. ते यज्ञ करीत आहेत. तपस्वी महात्मा आणि खूप सारे ब्राह्मण लोक तिथे आलेले आहेत. तिथे तपस्वी महात्मा हात धुतात, तिथे तू जा आणि धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत. खूप मोठे यज्ञ चालू आहे, जा. जर तुला एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या तपस्वीच्या हाताचे पाणी मिळाले तर चांगले होईल. जर तपस्वींनी हात धुतलेले पाणी तुझ्या अर्ध्या शरीरावर पडले तर राहिलेले अर्धे शरीर देखील सोनेरी होईल. त्यांचा यज्ञ देखील पूर्ण होईल. जर तुझे सोनेरी शरीर झाले तरच त्यांचा यज्ञ पूर्ण होईल असे समज. मुंगूस तर खूप आनंदी होऊन धर्मराज युधिष्ठिर यांच्या राज्यात गेले, जिथे खूप सारे लोक जेवण करत होते. एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते. तिथे मुंगूस जाऊन बसले.
हजारो नव्हे लाखो लोकांनी, ब्राह्मणांनी, महात्म्यांनी प्रसाद घेतला आणि सर्वांनी हात धुतले, पण मुंगसाचा रंग सोनेरी झाला नाही. आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, पहा, राजांची सभा भरली आहे. त्या राजांच्या सभेत अर्जुन म्हणाला आणि भीम म्हणाला, पहा, आजपर्यंतच्या इतिहासात एवढा मोठं अन्नदान, एवढा मोठा यज्ञ आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठिर यांनी केला आहे. इतका मोठा यज्ञ कोणीही केला नाही. इतकं मोठं अन्नदान, इतकं दान, सोनं, चांदी, हिरे मोती जे दान दिलं आहे ते कोणीच केलं नाही. हे सर्व मुंगसाने ऐकले आणि मुंगूस बोलू लागला, अरे भीम भाऊ, शांत राहा. इथे कुठलाही यज्ञ झाला नाही. यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी झाला होता. आणि तेव्हा विचारले, तू कोण आहेस? भीम म्हणाला, मग तुझा रंग सोनेरी कसा झाला? अर्धे शरीर सोनेरी कसे झाले आणि ते चमकत कसे आहे? असं कसं झालं? तेव्हा त्याने सांगितले, भीमराज, जवळच एक गाव आहे. या गावामध्ये एक गरीब माणूस राहतो. खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाला मानतो. त्याला जे काही भिक्षेमध्ये मिळते त्याचे जेवण बनवून तो खातो. त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्याचे पाणी माझ्या शरीरावर पडले तसं माझं अर्ध शरीर सोनेरी झाले. त्या गरीब माणसाने सांगितले की जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला. पण ऐक भीम, तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही. मी इथे बसलो आहे, भिजत राहिलो आहे, पण माझं शरीर सोनेरी झालं नाही. आणि तुम्ही म्हणतात धर्मराजांनी एवढा मोठा यज्ञ केला, एवढं मोठं दान केलं. तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हात धुण्यामुळे माझ्या शरीरामध्ये बदल झाला. इथे तर खूप लोकांनी अन्न खाल्लं आहे, शरीर सोनेरी तरी कसं झालं नाही? इतक्या ब्राह्मणांनी अन्न खाल्लं तरी काहीच कसं झालं नाही? आता श्रीकृष्ण त्या सभेतच बसले होते. श्रीकृष्ण मंद हसत होते. अर्जुन म्हणाला, हे श्याम, हा मुंगूस कोण आहे आणि ह्या काय सांगत आहे आम्हाला माहिती नाही. तुम्ही सांगा, यज्ञ पूर्ण झाला की नाही? आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराज यांनी एवढे पैसे खर्च केले आहेत, पण त्यांचा यज्ञ पूर्ण झाला नाही. यज्ञ तर अपूर्ण झाला. जोपर्यंत मुंगसाचे पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण मानला जाणार नाही. जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्याचे शरीर सोनेरी नक्की होईल. अर्जुन म्हणाला, प्रभू, माझ्या भावाने इतका मोठा यज्ञ केला, तसा यज्ञ आजवर कोणीही केलेला नाही. जर कोणी असा यज्ञ केला नाही तर त्याचा अर्ध शरीर तरी कसं सोनेरी झालं? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सोनेरी कसं झालं? अर्जुन, हा मुंगूस त्या गावात गेला होता. तिथे एक गरीब माणसाकडे तो गेला होता, जो देवाला श्रद्धा आणि भक्तीने स्मरण करतो, देवावर खूप श्रद्धा ठेवतो, त्याच्या मनात कुठलाही छलकपट नसतो.
सरळ स्वभावाचा होता. जेवणासाठी बसला होता तसाच एक अतिथी आला आणि त्याने आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण त्याला दिले. आपले संपूर्ण ताट त्या अतिथीला अर्पण केले. त्यानंतर उरलेली अर्धी पोळी त्याने खाल्ली आणि अर्धी पोळी पत्नीने खाल्ली. संतोषजनक भावनेने त्याने अतिथीला जेवण दिले. जे मिळाले ते ईश्वराचे आभार मानून त्यांनी ते खाल्ले. त्या संतोषी भक्ताने हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले. तेव्हा त्या मुंगसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले. तेव्हा अर्जुन म्हणाला, प्रभू, हे काय आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून तुम्ही यज्ञ केला. जितके त्यामुळे पुण्य मिळाले नाही त्यापेक्षा अधिक पुण्य खऱ्या भक्ताला मिळाले. तो संतोषी भक्ताला ज्याने खऱ्या तपस्वीला जेवण दिले. तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये खर्च करू शकलास, पण त्या गरीब व्यक्तीकडे एक ताट जेवण, 5-6 पोळ्या ज्या होत्या त्याने त्या संपूर्ण दान केल्या. जे त्याच्याकडे होते ते सर्वस्व दान केले. तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळाले. त्याच्या राज्यामध्ये अजूनही असा एक तपस्वी होता ज्याने खूप दिवस जेवण केलेले नाही. तो तपस्वी खूप दिवसांपासून उपाशी होता. श्रीकृष्णाने असे सांगितले की तुम्ही त्या तपस्वीला शोधा आणि त्याला जेवण द्या, मग तुमचा यज्ञ नक्कीच पूर्ण होईल. मग त्या महात्म्याला बोलवण्यात आलं आणि विनंती करण्यात आली की चला आपण जेवण करा. त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात धुतले तसे त्यांचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले आणि त्या मुंगसाचे शरीर सोनेरी झाले. पुढेपासून मागेपर्यंत तो मुंगूस एकसारखा सोनेरी झाला आणि तिथे एक घंटा बांधली होती. ती घंटा आपोआप टन टन वाजू लागली. तुमचा यज्ञ संपन्न झाला. यज्ञ संपन्न कधी होतो? जेव्हा जेवण दिले जाते. कोणताही यज्ञ करा, जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही, खऱ्या संत ऋषीमुनींना दान करत नाही, तोपर्यंत यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भुकेल्यांना जेवण देणे, अन्नदानाचा यज्ञ असतो. तुम्ही इतर कोणत्याही यज्ञांमध्ये जास्त गुंतवून बसू नका. अन्नदान केल्यामुळे व्यक्तीवर आलेले कोणतेही संकट टाळले जाते, कारण भुकेलेल्या जीवाचा आशीर्वाद त्या व्यक्तीला मिळत असतो आणि या आशीर्वादामध्ये एवढी शक्ती असते की संकट काय तर मृत्यूही टळतो. गरजू भुकेलेल्या व्यक्तींना जेवण द्या, तोच सर्वात मोठा यज्ञ आहे. त्यामुळे खऱ्या गरजूला केलेले दान, भुकेलेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जेवण केलेल्या थाळीमध्ये हात धुतल्याने थाळीमध्ये असलेल्या अन्नाचा, प्रसादाचा अपमान होतो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येत असते. म्हणूनच जेवणाच्या थाळीमध्ये कधीही हात धुणे चांगले नाही.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून सर्वांचे आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.